हॅलो.
हॅलो, श्री स्वामी समर्थ आहे.
हां, श्री स्वामी समर्थ बोला ना ताई.
काही अनुभव एक शेअर करायचा होता हो.
हो, करा ना ताई.
वेळ आहे ना तुम्हाला?
आज सुट्टीच आहे हो.
चालतंय.
हां.
अहो क- ह्या- हा अनुभव का नाही जवळजवळ वर्षाच्या पाठीमागचा आहे बघा.
हां.
माझा पहिला अनुभव म्हणजे होत आहे स्वामींचा.
हो. अच्छा. हां, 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 हां.
कारण अं, मुलीची डिलिव्हरी झाली होती.
हां.
मी तिकडे सोलापूरला गेलेली.
बरं. हां, हां, हां.
आणि असं बाळ ते चांगलं नव्हतं आणि चार पाच दिवस बाळ डॉक्टरनी सांगितलेलं काचेत ठेवा.
अरे! हां.
आणि नंतर मग असं म्हणजे त्याची काय अशी प्रकृती सुधारायची लक्षणच नव्हती ना.
म्हणजे जन्माला आलं?
हा.
अरे बापरे!
जन्म सिजर सिजरिंगच झालं होतं मुलीचं.
हां. अगो बाई! हां.
आणि नंतर मग असं प- पाच सहा दिवस डॉक्टरनी सांगितलं बा.
हां, हां, हां.
पण त्याची काय अशी सुधारण्याची लक्षणच दिसत नव्हती ना.
म्हणजे काय व्हायचं, वाढ होत नव्हती का?
ती जन्मलं की रडलंच नव्हतं.
अरे! ती तर फार मोठी ताई.
ती असं डॉक्टर पण म्हणलं रडलं असतं तर हे चांगलं झालं असतं, पण हो रडलंच नाही म्हणलं.
हो, रडायला पाहिजे खरं आहे.
आणि तिला ती जवळजवळ आठ वर्षांनी बाळ झालं होतं काय.
आई गं! हां.
आणि नंतर मग ते पाच सहा दिवस काचेत ठेवल्यावर असं दिंडोरीला हिला फोन केला ना, तिची मैत्रीण आहे त्या दिंडोरीला.
हां. अच्छा, अच्छा. हां, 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 हां.
मग म्हणलं आता काय करावं लागेल, ते तर काय सुधर नाही आणि काय असं संपना पेन म्हणलं.
हं, हं. बाई गं! हां, हां, हां.
मग ती काय म्हणली, अ, तुम्ही असं करा, स्वामी समर्थाच्या मंदिरात जावा आणि स्वामींच्या पुढे खडे साखर नारळ ठेवा.
हं. हां.
आणि स्वामींना असं बोला की स्वामी हे तुम्हीच दिलंय, द्यायचं असलं ठेवायचं असलं तर चांगलं ठेवा, नाहीतर तुमचं तुम्ही घेऊन जावा.
हां, हां. हां. बरोबर. बरोबर, बरोबर. हां.
मग घरी आल्यानंतर परत दवाखान्यातनं जावयांना मी सांगितलं असं असं सांगितलंय म्हणलं.
हां, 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 हां.
मग त्याने आंघोळ मी आंघोळ केली, स्वामींच्या मंदिरात गेलो, खडी साखर नारळ हे स्वामींच्या पुढे ठेवला.
हां.
तीच बोललं, मी तर बाजूलाच बसलेली.
हां, हां, हां.
ती पण स्वामी सेवा करत होत जावई पण.
अरे वाह! अरे वाह!
हा.
हं.
मग तिथं स्वामीच्या पुढं खडी साखर नारळ ठेवला आणि ती बोललं तसं सांगितलं होतं असं.
हां, हां, हां.
आणि नंतर म्हणली काल भैरवाच्या मंदिरात पण जावा, तिथं पण असंच बोला.
हां, हां, हां. अच्छा.
मग आता तिथं आम्ही नवीन असल्यामुळे आम्हाला तिथली काहीच माहिती नव्हती.
हो, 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 हो.
आणि मग असं चपला घाला आम्ही बाहेर आलो एक केंद्राच्या तिथे एक अ, माणूस उभा होता, असा काळा, असा काळसर आणि सफारी ही घातलेली.
हां. हं, हं. अच्छा. हां, हां.
आणि आमच्या दोघांचंच बोलणं चाललेलं, आपल्याला तर काळ भैरवाचं मंदिर माहिती नाही, कसं काय करायचं आता.
हां, हां. हां, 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 हां.
मग अ, तो माणूस काय म्हणला, चला मी पण तिकडच निघालोय.
ओह! हां.
माझ्या गाडीच्या पाठीमागं गाडी आणा तुमची म्हणलं.
अरे बापरे! हां, हां.
मग ते पुढं आणि आम्ही मागं, ते पुढं आणि आम्ही मागं. लय तिथनं म्हणजे जास्त अंतर पण होतं, जवळ-जवळ एक दोन किलोमीटर.
अरे बापरे! हां, हां.
आणि मग तसं तिथं मंदिरात गेलो, खडीसाखर, नारळ हे असंच ठेवलं, पाया पडलं, ते जावईच मी आपली बाहेरच उभी. मी लांबनच दर्शन घेतलं.
हां, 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 हां.
तर परत त्यांना म्हणलं, चला की त्या माणसाला आपण thank you बोलू मंदिर दाखवल्याबद्दल.
<chuckles> हां, हां, हां.
तर ते माणूस आमच्या अगोदरच चप्पल घालून बाहेर.
बरं. अरे बापरे! हां.
मग अ, आमचं जावई म्हणलं, मामी ती तर गेलं निघून, आता कसं करायचं? म्हणलं आता जाऊ द्या, काय स्वामी आलतं आपल्याला वाट दाखवायला म्हणलं.
हो, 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 हो.
आणि नंतर आता ह्या गेल्या गुरुपौर्णिमेला मी पहाटेच अ, उठून स्वामी चरित्र वाचलं.
हां. हं. ओह! हां.
आणि मग आमच्या गावात छोटासा मठ आहे, त्यात म्हणलं आता शिऱ्याचा प्रसाद वगैरे करून घेऊन जायचं म्हणलं.
हां, हां, हां.
मग अ, शिराचा प्रसाद ते केला घरी, आधी स्वामींच्या मूर्तीला ठेवल्या दोन वाट्या करून, तुळशीचं पान हे त्याच्यावर ठेवून स्वामींना आधी घरच्या मूर्तीला दाखवला.
हां, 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 हां. हां, हां, हां.
आणि नंतर केंद्रात गेलो, तिथं सगळं कार्यक्रम झाल्यावर घरी आले.
हां. हां.
म्हणजे मिस्टर पण होतं बरोबर, पण ते पण कुलूप लावून बाहेर गेलेलं.
अरे बापरे! हां.
घरी येऊन बघते तर त्यातला एक प्रसाद असा खाल्लेला होता.
अरे वाह!
थोडा.
<chuckles> बघा हां.
मग मी आमच्या शेजारच्या दोन तीन असं लेडीजला बोलवून दाखवलं, अगं म्हणलं बा कसे चमत्कार झालाय म्हणलं प्रसाद.
हां. अय्या!
दुस दुसरा हाय असंच हाय म्हणलं, त्याला धक्का सुद्धा नाही म्हणलं. दोन ठेवलेले ना असं प्रसाद करून वाटेत नाही.
हां, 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 हां.
आणि म्हणलं एकच थोडासा खाल्लाय.
हां. बापरे!
थोडा म्हणलं एकच असा खाल्लाय, काय असेल ग? मग माझं मन म असं मानायला तयार नव्हतं ना.
<chuckles> हां, हां. खरं वाटत नव्हतं तुम्हाला.
हा, खरं वाटत नव्हतं, वाटायचं मांजरानं येऊन जर खाल्लं असलं तर.
हां, हां, हां. बरोबर. मग?
मग परत ते नंतर मग मी म्हणलं, स्वामी जर तुम्ही खरंच असं चमत्कार करत असाल तर दुसऱ्या दिवशी मी पूजा हे झाल्या वाटीत दूध ठेवलं.
हां. हां, हां, हां.
दूध ठेवलं तर ते पण दूध असं खाऊन
अरे वाह! <chuckles> अरे वाह!
कमी झालेलं. मग परत तरी पण विश्वास बसेना, म्हणलं आपण काय एवढं मोठं नाही लगे आपली सेवा स्वामीपर्यंत चालली आहे.
<chuckles> हां, हां, हां.
आणि परत असे कपडे धुवाय बसले ना, असं मनातल्या मनात म्हणत होते, स्वामींना असे चमत्कार लावलं ते मला खरं प्रत्यक्ष असं दिसायला पाहिजे काय नेमकं होतंय ते.
हां. हां, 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 हां.
त्याशिवाय माझा विश्वास बसायचा नाही म्हणलं.
<laughs> मग?
हं. आणि नंतर आली घरात, बघते तर त्या वाटीतलं थोडस दूध कमी झालं होतं. आणि आणि परत मांजर बाहेर आलं, त्याच्याने म्हणलं अहो हे सगळं चुकीचं आहे म्हणलं.
अरे बापरे! बघा. हां.
मांजरच जात होतं दूध पिऊन.
अच्छा, अच्छा. हां.
मग ते म्हणलं अगं मांजर जर दूध पिलं असतं तर मग ते प्रसाद दुसरा कसा काय मांजराने खाल्ला नव्हता, त्यातला थोडाच कसा खाल्ला? खाल्ला असता तर सगळाच खायला पाहिजे होता ना.
आणि ते सगळं संपवलं. सगळं आणि वाटीतलं पण सगळंच संपवलं असतं ना मांजराने.
हा, वाटीतलं पण सगळं संपवलं असतं.
बरोबर.
मग तेव्हापासून जे असं अं, मनाला आनंद यायला जी सुरुवात झाला का ना स्वामीविषयी,
अरे वाह! <chuckles>
ते आता काय त्यात बोलूच नका.
हं.
परवा आम्ही ही अक्कलकोटला पण जाऊन आलो.
अरे वाह!
हो, असं अगोदर शनिवारी ठरलं जायचं जायचं, पण ते म्हणलं पाऊस लय येतोय, म्हणलं कुठं चालली गुच्चील कुठं तरी.
हं. हां, हां.
पण संध्याकाळी कसं असं मनाला लयच बेचैन वाटायला लागलं.
हां, हां. हां, हां, हां.
म्हणलं आता आशा तर दाखवली आणि जायचं नाही म्हणले, अवघडच आहे म्हणलं. ह्यांना पण सुट्टी होती ना रविवारची.
बरोबर. हां, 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 हां.
मग ती म्हणलं हे मी ड्रायव्हर देतो, तू तू जा गाडी घेऊन.
हां.
मग मी म्हणलं मी नाही बाबा एकटी जाऊ शकत, म्हणलं मी कधी गेलीच नाही म्हणलं एकटी,
बरोबर. हां, हां, हां.
तुम्ही येत असला तर जाऊया म्हणलं. मग ते पण तयार झालं.
<chuckles> अरे वाह!
मग चांगलं दर्शन बिर्शन घेऊन आलो. मुलीला पण तिथनं नेली सोलापूरमधनं.
आणि मग त्या बाळाचं?
बाळा त्याच वेळेस संपली.
हो का?
हो, त्याच वेळेस बाळ संपलं. जे
म्हणजे काय बाळ काही खात-पीत नव्हतं का?
खात पीत नाही अहो ताई, काय झालं त्याचं असं हृदय चांगलं कार्य करत नव्हतं.
हं. अरे!
हृदय असं आप- अं, जे मापात ठोकं पडायचं पाहिजे का नाही, ते ठो त्याचं ठोकं पडत नव्हतं.
हां, हां, हां. बापरे!
त्यामुळे ती त्याच वेळेस हे झालं होतं.
बाई गं! पुढे हाल होण्यापेक्षा आता मुक्ती मिळाली ते बरं झालं.
हा, मग तसंच म्हणले ना स- बाकीचे सगळे, म्हणलं पुढं हाल होण्यापेक्षा आताच मुक्ती मिळालेली चांगलं झालं.
खरं आहे, खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
आणि ती बाळ आम्ही काही मुलीला सुद्धा दाखवलं नाही.
नाही?
हा, म्हणलं आता हे एवढं आठ वर्षानं झालंय, नंतर तिने बघितलं तर ती म्हणेल असं कसं काय कसं, परत तिच्यावर काय दुसरा परिणाम होऊ नये म्हणून आम्ही तिला ती दाखवलं सुद्धा नाही.
हां.
उलट आम्ही वेगळंच तिला सांगायचो, त्याचं पाय चांगलं नाही तर त्याचं डोकं चांगलं नाही, असं खोटं बोलत गेलो तिला.
ओह! हां, हां. आई गं! हां, हां, हां.
म्हणलं तिचं मन तरी तयार होईना होईल ना, मग असं नको आपल्याला म्हणून
बरोबर, बरोबर.
असं करून करून तिला सावरले.
खरं आहे, खरं आहे. बरोबर केलं ताई. तिने बघितलंच नाही का? किती दिवसात गेलं ते?
ते सहा दिवसात.
अच्छा. आता
पण तिला ती कसं ती काचेत आणि ती दवाखान्यात,
आई गं!
त्यामुळं तिला बघायलाच नाही ना ते भेटलं.
बाई गं! हं, हं.
आम्ही फोटो हे सुद्धा काढलं नाही, तर म्हणलं नको परत वाईट वाटायला आपलं काहीच नको.
हो, हो. खरं आहे, खरं आहे, खरं आहे. येतील स्वामी ते वेगळं रूप घेऊन येतीलच ताई नक्की हां.
आता आम्ही स्वामींना तेच प्रार्थना करतोय सारखी, आता तिला द्या पण चांगलं द्या.
हां, होईल ताई. अगदी बरोबर. नाही मिळेल ताई व्यवस्थित होईल. अ, तिला पण स्वामी सेवा करायला सांगा व्यवस्थित हां.
अहो त्यांनी केंद्रे दादांच्याकडनं सेवा घेतली की.
हो का?
हा, आठवडा झाला असेल केंद्रे दादांच्याकडनं सेवा घेतली आता आम्ही.
अच्छा. आत्ता घेतली का?
हो, आता घेतली.
हां, होईल ताई व्यवस्थित हां.
हो.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ आहे.